निवेदिताताईंनी तो आपल्याला कबूल केलेला आहे की बिहारच काय, सर्व देशामध्ये भाजपमय झालं पाहिजे, त्या समर्थक आहेत. चायना बॉर्डरला मामा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा चायना बॉर्डरपासून शंभर मीटरवर करतोय. जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि मी अशा वेळेला उभा आहे की तुम्ही आता निघून जाण्याच्या तयारीमध्ये आहात आणि सभाशास्त्र मला कळतं, त्याच्यामध्ये काही काळजी करू नका. जाहीर भाषणही करणार नाही आहे. आज मंदारचं गंधार दशकपूर्ती करत आहे आणि या निमित्ताने मी गंधारच्या सगळ्या टीमचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो की दहा वर्षामध्ये अनेकांना त्यांनी हे गंधार गौरव पुरस्कार कार्यक्रम केले, पण ही चळवळ जी आहे, म्हणजे मंदारचं गंधार जे आहे ते पतंग जे घेऊन निघाले, ती चळवळीचा पतंग उंच उंच भरारी मारतंय. ठाणा हे सांस्कृतिक शहर आहे, याच्यामध्ये एवढी मोठी खाण आहे, अनेक कलाकार निरनिराळ्या क्षेत्रातले, सिनेनाट्य क्षेत्रातले, आणि या सांस्कृतिक शहराला साजेल अशा प्रकारचे तुमच्यासारखे श्रोते आणि प्रेक्षक पण आहेत. आणि त्यामुळे मी माझं भाग्य एवढ्यासाठी समजतो की अशा या शहराने मला चार वेळा या ठिकाणाहून निवडून पाठवलं, त्यांचा आशीर्वाद मी कधीच विसरणार नाही. मी तर अस्सल ठाणेकर आहे, त्याच्यामुळे मंदारचं सगळ्या टीमचं, कारण मी एक त्यांचा मेंबरच आहे. आता मी जरी अध्यक्षपद भूषवलं असलं तरी मी कार्यकर्ता आहे खरा गंधारचा. मी, ढवळ सर, हे म्हणजे आम्ही हुकमी गिऱ्हाईक आहोत त्यांचे. राजभवनमध्ये देखील आम्ही कार्यक्रम केला. कोविडच्या काळामध्ये अखंडितपणे हे चालू होतं आणि कोश्यारीजी राज्यपाल होते, तर राजभवनमध्ये गंधार गौरव पुरस्कार देखील झाला. हा देखील फार मोठा सन्मान गंधार संस्थेला आहे असं मी समजतो. आणि त्याच्यामुळे डबल इंजिन सरकार किती चांगलं असतं हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. आणि इकडे पण डबल इंजिन बसलेलं आहे. सिनेनाट्यसृष्टीतलं हे डबल इंजिन हे देखील या क्षेत्रामध्ये अधिक उत्तरोत्तर अशाच प्रकारची प्रगती करत राहो, लोकांना हसवत राहो, अशा प्रकारच्या मी सदिच्छा देतो. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आता वेळ घेणार नाही, पण अभिजित आता नाही आहे. अभिजितने जाता जाता अनेक सूचना करून जात होतो, तो पण ठाण्यातलाच आहे ना.
अनेक पिढ्या राहतो तो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्याचा मी दुर्गसेवक आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जी सूचना केली त्याचं निश्चितपणे आम्ही विधिमंडळामध्ये मी घेईन. परंतु मी त्याच्या पलीकडे सांगेन की पुस्तकात तर हे आलंच पाहिजे, परंतु आम्ही जे गड किल्ल्याचं आता काम करतो, आता चायना बॉर्डरला मामा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा चायना बॉर्डरपासून शंभर मीटरवर करतोय. जय शिवाजी.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि आणि आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानचं कायम आवाहन असतं की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाने वर्षातून किमान एकदा कुठल्या ना कुठल्या गडावर जाऊन गडाची माती जी आहे ती कपाळाला लावावी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा जगामध्ये आता पोचलेला आहे. आमच्या सरकारने बारा किल्ले जे आहेत ते युनिसेफने मान्य केले, त्याच्यामुळे आमचा देव, आमचे महाराज हे जगामध्ये पोचलेले आहेत. त्यांचं शौर्य आणि पराक्रम, त्यांचे गड किल्ले हा तुम्हाला आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे काही काळजी करू नका, सगळं करत राहू आपण. पण आज या सांस्कृतिक नगरीमध्ये आता पुण्याच्या लोकांनी बरीच प्राइजेस घेतली. खरं म्हणजे आता महाराष्ट्राचं काय म्हणतात त्याला, सांस्कृतिक सांस्कृतिक राजधानी जी आहे ती आता ठाणे झालेली आहे खरी. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम, कार्यक्रम, चळवळ आणि त्याच्यामुळे या बालनाट्याच्या निमित्ताने गंधार हे केवळ कार्यक्रम करत नाही आहे, तर हे सिनेनाट्यसृष्टी जी आहे ती अधिक त्याला वैभव संपन्न व्हावं, त्याच्यामुळे त्या चळवळीमध्ये अनेक बालकलाकारांना तयार करते. आमचं जे शिवबा नाटक आलं त्या शिवबा नाटकामध्ये हे कलाकार कितीतरी मोठ्या प्रमाणामध्ये दीडशे कलाकारांना घेऊन काम करताय आणि त्याच्यामुळे ही चळवळ अशीच पुढे चालत राहो. आम्ही पूर्णपणे तुमच्या ताकदीने आमच्या आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहोत. निवेदिताताईंनी तुम आपल्याला कबूल केलेलं आहे की आम्ही कधीही तुमच्या या चळवळीमध्ये तुम्हा सहभागी निश्चितपणे होऊ. आणि त्या त्यांनी हे पण सांगितलेलं आहे की बिहारच काय, सर्व देशामध्ये भाजपमय झालं पाहिजे, त्या समर्थक आहे. त्याच्यामुळे त्यांना मी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना गेली दोन अडीच तास कार्यक्रम चाललेला आहे, जवळजवळ दीड पावणे दोन तास तर मीच आहे बघतोय. या कलाकारांचं पुन्हा एकदा टोळ्या टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करतो. हे सगळे बाल कलाकारांनी ज्या पद्धतीने परफॉर्म केलं, it's a great thing, आणि त्याच्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.